जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली येथून. गणेशोत्सव निमित्त गोंडवाना विद्यापीठात भव्य सांस्कृतिक कार्यक्रम, भक्ती, कला आणि उत्साहाचा संगम. गणेशोत्सव या राज्य महोत्सवाच्या निमित्ताने गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली परिसरात आज भक्ती आणि संस्कृतीचा उत्सव साजरा करण्यात आला. आदर्श पदवी महाविद्यालयाच्या रासोय विभाग आणि विद्यापीठ कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मंगलमय वातावरणात श्री गणेशाच्या आरतीने झाली. ढोल ताशाच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेलं. आकर्षक सजावट आणि विद्यार्थ्याचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे विद्यापीठाचं प्रांगण भक्तिमय वातावरणाने उजळून निघाला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक व शास्त्रीय नृत्य, गणेशवंदना तसेच आधुनिक गीत संगीताच्या माध्यमातून कलाविष्कार सादर केले. या सादरीकरणातून केवळ भक्तिभावच नव्हे, तर सामाजिक भान आणि सांस्कृतिक मूल्याची जाणीवही व्यक्त झाली. या यशस्वी आयोजनासाठी आदर्श पदवी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्याम खंडारे, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष मनोज जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी व विद्यार्थी वर्ग यांनी परिश्रम घेतले. संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांना बक्षिसे सुद्धा वितरित करण्यात आली.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.